yavatmalमध्ये मुख्याध्यापिका पत्नीनं पतीला संपवलंय. सततच्या वादामुळे मुख्याध्यापिकेनं विष पाजून पतीला संपवलंय. विद्यार्थ्याच्या मदतीनं पतीचा मृतदेह हा जंगलात जाळलाय. शर्टच्या बटनामुळे yavatmalमधील क्राईम मिस्ट्रीचा या ठिकाणी उलगडा झाला. धक्कादायक घटना घडली. yavatmalमधील चौसाळा जंगलात पंधरा मे रोजी एक मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली होती. त्या मृतदेहामागचं गूढ उकलण्यात yavatmal पोलिसांना अखेर आता यश आलंय. पोलीस तपासामध्ये आता धक्कादायक उलगडा झालाय. मुख्याध्यापक पत्नीनेच पतीला विष देऊन त्याचा खून केला आणि विद्यार्थ्याच्या मदतीने पहाटेच्या सुमारास मृतदेह जंगल परिसरात जाळून टाकल्याची धक्कादायक माहिती सुद्धा समोर आली.
निधी तिवारी, तिचं पूर्वीचं नाव सध्या निधी देशमुख, हिची आपण पूर्ण माहितीला विश्वास माहिती घेतली, विचारपूस केली. तिच्या बोलण्यामध्ये तफावत आढळून आली. त्याच्या त्या अनुषंगाने तिला अधिक विचारपूस केली असता तिने गुन्ह्यासंबंधाने तिच्याकडून तिचे पती शंतनू देशमुख याच्याकडून तिला जो त्रास होत होता त्याला कंटाळून तिने ते पाऊल उचलले की त्याचा खून करून त्या अनु खून करून त्याचा मृतदेह विल्हा विल्हेवाट लावून तिने ठरवलं. आरोपी आणि तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे इतर इसम, विधी संघर्ष बालक यांच्याकडून काही तांत्रिक पुरावे मिळाले. त्यांना अधिक विचारपूस केली, त्यांनी पूर्ण गुन्ह्याचा घटनाक्रम उलगडून दाखवला.